हॅलो.
थंडी पडली ना, चंप्याचाही बसला या चंप्याच्या कुशीत झोपलेलो आता.
ओ चंप चंप, मी थंय बसलेले ना तर चंप्या सांगितलं ये गोकडे, तर त्या पत्र्यात ते जाऊन बसला. माका वाटलं स्विटी आहे की काय सांगतो.
दाबू दाबू कडे.
हम्म, त्याका थंडी नाही हा. गोल्डनला थंडी नाही हवे, नुसतं ग- फिरतच हवे सकाळपासून. आम्ही इकडे गारटलो, चंप्या गारटला. अ गोल्डनच्या अंगावर पूर्ण असं दव पडलेलं आहे, एवढं फिरलंय सकाळपासून.
ए आई बस, आई बस, आई बस बस खाली.
हे बघ चंप्या, तू गोल्डनच्या नादाक लागा नकोस, तो गारठाच नाही, तुका गारठून टाकतलो. अ साहेब फिरतच नसते. पाण्यात हात घातलं का आणखी गार गार नुसतं गार.
म्हणजे प्रशांत
हय तो बसलो, मी मगाशी बसलेले अंथरुण अडी करू चार साहेब बसले.
प्रशांत
काय
प्रशांत
ब्रश पुढे या.
प्रशांत कोण घालतो तर कोणी लावर
कोणा. आज खूप सारी थंडी पडली आहे, सगळेच जण गारटलो, इतकी थंडी आहे आज. सुटी आली आहे जवळ. बघा चंपाचं जोडीदार येऊन बसलं.
त्याकडे जात बसतात थंडी वाजली.
गारटलंच काय चंप्या वय जाता. चंप्या म्हणत माकाच घे कुशी.
ब्रजून आणलेलं का?
सुटू गारटलंस
इकडे फिरत बसला.
सुटू त्या मांजराक माझं झाला करून त्या मांजराक बघता.
तू ब्रश केलं त्या मात्र बाकी तुका की नाही
हा
जागीशिवाय राहत नाही असा अशा टायमात सुरुवात
ते काय राहून दे मांजराक, ते मारू नको आता, राहून दे.
त्याला पेटल्यान त्याका गोल्डन.
गोल्डन गोल्डनची थंडी पाहिली असेल, त्याची उभा आली असेल. तो बैल घरात गेलेलो
ये
का बाई, थंडी नाही कशी काय कळतच नाही गोल्डनला.
थंडी आहे बघ, तोड बघ नॉर्मल.
हा फिरलो का आम्ही, आमचे पाय गारटतात. पानं बघ आवळ्याची कशी दिसतात बंद. ए तिथे बस पुढे.
सुटल्याची पण थंडी गेली.
हम्म.
यांचीच राहुली आहे थंडी दोघांची. काय हो गोल्डनची मगाशी कसं बसलं तसं बस. हा, आता कसं बसलं?
भाजा कशी इली मोठी?
हा.
मोठी भाजा कशी इली?
ए बस थंय. हा, आता थंय जाऊन बसायचा काय?
ए बाय ए.
ए. थंय ओला अकडे बस. यो बघ.
हम्म.
यांची दोघांची थंडी बिडी काय नाही.
ह्या जवळ जवळ माका वाटतं चार पाच तास तरी माझ्या बा होता होत तुला हे झाला. मी परतालो असो ह्या केलं काम तितक्या पोत आहे का परत येऊन बसला.
त्याका वरच झोपायचा होता. गोल्डन इकडे. इकडे गोल्डन, ते कशा करत?
भेटत नाही काय?
बरोबर.
ता लाकूड पेटता की ना पुढे लावले नाही आता.
हम्म.
जुडी ये गुरगुरता ये हय बस पुढे. गोल्डन पार्टी आहे, तू पुढ्यात बस.
तिकडे दिला तो आई खाऊ. हा.
कोण चावला बघ. कोण बसला?
अरे.
कोण आहे हो कोळगो? आता काय आता कर?
ए वर बघ, वर बघ.
काय करतोय? काय आलं भूक बीक काय नाही. ए ए बावल्या बावल्या कोण हा? ये इकडे पुढे जाऊ ये. हळूहळू धाव, बघून धाव. सगळीकडे कचरा आहे त्याचा. गेला पुढे. तुझी काढतो.
गोल्डन कोण नाही आता ये. अरे ए गोल्डू बघ कसं बसलंय तसंच बस. गुड बॉयस ना. तर इकडे आता जेसीबीने घर कोसळतात आणि गोल्डनला मी तुम्हाला दाखवते, गोल्डन बसला इकडे, दमला बिचारा बघ फिरून फिरून. सुटी तिकडे त्यांच्या घरात आहे बसून. बाबू आमचे दमलं. चंपा कुठे गेली? अवली दमली तू? बाबली आमची बघतीये कशी कामं करतात. ऐका घेता बघ चंप्या, इकडे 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 ये. तिकडे फिरा नकोस आता, इकडे ये. इथे बसा ना रोगप. अय बस बस, अय बस, जाऊ नकोस.